हाय, मी कोकणची कन्या सपना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत मस्त असा एक व्हिडिओ शेअर करते, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. तर आता आपण इथे सुरुवात करूया आता व्हिडिओला. तर इथे वाजलेले आहेत आता सकाळचे सात वाजून एकोणसाठ मिनटं झालेली आहेत, म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज रविवार आहे, त्यामुळे कसं दिवसाची सुरुवात थोडी लेट आहे. दिवसाची सुरुवात ही पहिली माझी कोणताही दिवस असेल तर तारक मंत्राने सुरुवात होते. सकाळी ही माझी तारक मंत्रानेच होते. त्यानंतर मी आता इथे माठातलं पाणी घेणार आहे. म्हणजे इतर वेळेला कोमट वगैरे पाणी पिते, पण आता गरमी चालू झालेली आहे त्यामुळे कोमट असं मी उठल्यानंतर पहिल्यांदा एक ग्लास पाणी पिऊन घेते, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर म्हणजे बाकी इतर वेळेला कसं की गरम पाणी पितो आपण थंडीमध्ये, तर इथे मी आता सकाळीच पिणार आहे. गर थोडंसं थंड पाणी पिलं, त्यानंतर थोडी एक्सरसाइज करून घेणार आहे, कारण की मानेचा थोडासा प्रॉब्लेम म्हणजे कसं मान वगैरे दुखते सकाळी, थोडंसं रिलॅक्स वाटते वाटतं त्यामुळे. आणि आज आहे संडे, संडेचं रुटीन हे माझं रोजचं असं असते, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर थोडं असं योगा काय असं करत नाही आहे मी, फक्त थोडंसं रिलॅक्स वाटेल ह्यासाठी मी थोडंसं म्हणजे कसं सकाळीच उठल्या उठल्या बॉडी पेन आपलं होतंच, म्हणजे सगळ्यांनाच होत असेल, तर तसं मला पण होतं, त्यामुळे मी इथे थोडंसं रिलॅक्स होऊन घेणार. म्हणजे कसं नसा जरा मोकळ्या होतात थोडंसं, आपल्या म्हणजे थोडीशी आपण एक्सरसाइज केलं की तेवढीच चालना मिळते, तर थोडंसं इथे एक्सरसाइज करून घेणार. आणि मस्त असं दिवसाची आपण सुरुवात करून घेतलेली आहे तारक मंत्राने. तर सकाळी सकाळीच भक्तिगीतं लावायची आणि आपली कामं चालू करायची, म्हणजे कसं थोडंसं आपल्याला एनर्जी पण येते आणि फ्रेश पण वाटते. हे असं तारक मंत्र पण आहे. आणि इथे आता माझी योग योगा चालू झालेले आहेत, म्हणजे थोडंसं असं रिलॅक्स होण्यासाठी योगा असं स्पेशल काही करत नाही आहे. कधीतरी वॉकला वगैरे जाणं होतं. त्यानंतर आता मंथनचं स्कूल नाही, त्यामुळे कसं आता सुट्टी लागलेली आहे मंथनला, तर त्यामुळे हे आता हे रोजचं रुटीन असं ठेवेन मी, कारण की सकाळी सकाळीच कसं, नाहीतर इतर वेळेला मंथनचं सकाळी सातचं स्कूल असायचं, त्यामुळे कसं पाच ते सात वाजेपर्यंत माझी धावपळ असायची पूर्ण सगळं, म्हणजे सकाळ सकाळी आवरायचं हे करायचं. तर तेच मी आता थं संडेला मी कसं कशी माझं रुटीन असतं तर ते मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर इथे आता मी सगळ्या सगळ्यात पहिल्यांदा इथे झाडांना आधी पाणी घालून घेणार आहे. तो तुम्ही व्हिडिओ बघितलात की मी झाडं माझी लावलेली होती, मी म्हणजे गेल्या तुम्ही जूनमध्ये बघितला होतात की झाडं मी इथे माझ्या गॅलरीमध्ये लावलेली आहेत. भरपूर अशी झाडं आहेत, पण कशी आता सुकून गेलेली आहेत उन्हाने. इथं कोरफड पण मस्त आहे. आणि हे जे आहे ना हे झाड, हे खजूरचं झाड आहे, तर ते पण मस्त आलेलं आहे. आणि हे भाताचं आहे. तर इथे सकाळची रात्रीची जी भांडी आहेत तर ती इथे मस्त सुकलेली आहेत आता. त्यानंतर आता आपण ही भांडी काय करणार आहे, लावून घेणार आहे, कारण की ट्रॉलीमध्ये जी भांडी लावायची आहेत तर ती पहिल्यांदा सु पूर्ण स्वच्छ अशी सुकलेली लागतात. सुक सुकल्यानंतरच आपण ट्रॉलीमध्ये लावतो. काय काय जण बोलतात की ट्रॉली लावल्यानंतर झुरळी होतात, तर पण तुम्ही ही जर काळजी घेतलात ना तर काहीच प्रॉब्लेम नाही होत असं मला वाटतं. म्हणजे माझा पर्सनल असा अनुभव आहे की आपण जर का व्यवस्थित काळजी घेतली तर काहीच प्रॉब्लेम नाही होत.
तर त्यामुळे मी पहिल्यांदा रात्रीची जी भांडी आहेत ती लावून घेणार आहे. भांडी इथे लावून झालेली आहेत मस्त अशी. त्यानंतर मी आता झाडू मारून घेते. झाडू मारून घ्यायची. त्यानंतर म्हणजे सकाळीचं कसं आपल्या घरी लक्ष्मी येते, तर त्यामुळे कसं व्यवस्थित अशी पहिल्यांदा आपण झाडू मारून घ्यायची आणि त्यानंतर मग मी जे लादी वगैरे आहे तर ती पुसून घेणार आहे. तर त्याआधी मी काय करणार आहे, पूर्ण सगळी इथे झाडू मारून घेतली. सकाळीच पहिल्यांदा झाडांना पाणी घालून घेते, कारण की खालून लोक जाण्या अगोदर आपण म्हणजे कसं रस्त्यावरती कसं पाणी पडणार, त्यामुळे मी आधी पटकन पाणी घालून घेतलं आणि त्यानंतर इथे मस्त अशी झाडू मारून घेणार पूर्ण. बाकीचे सगळे झोपलेले आहेत, थोडे एक कोण कोण उठतायत आता. आणि जो डस्टबिन आहे तर त्याच्यामध्ये आता पिशवी घालून घेतले, गार्बेज गार्बेज बॅग घालून घेते. तर म्हणजे कसं ब डस्टबिनला काही घाण लागत नाही, त्यामुळे गार्बेज बॅग मी इथे मस्त अशी घालून घेणार. म्हणजे कसं आपण दिवसभराचा जो कचरा असेल तर त्या डस्टबिनमध्ये ठेवणार. हे असं इथे मस्त सेट करून ठेवणार. हे रोजचं माझं डेलीचं काम आहे. आणि इथे सुपली मस्त अशी आता धुवून ठेवते, कारण की काय ना काहीतरी बारीक बारीक केस वगैरे अडकलेलेच असतात, तर त्यामुळे सुपली मस्त स्वच्छ धुवून ठेवणार. त्यानंतर बेसिन क्लीन करून घेणार. आंघोळीच्या आधी ही माझी जी कामं आहेत ती आंघोळीच्या आधी असतात, म्हणजे ही रोजचं माझं काम जे काम असतं तर ते आधी असतं. आणि आता इथे मंथन पण उठलाय, मंथनने आवाज दिला मला, तर मंथन पण इथे मस्त असं उठून आता मग त्याला असं घ्यावं लागते जवळ सकाळी उठल्या उठल्या. आणि त्यानंतर ह्या ज्या आता ग्लासेस आहेत सगळ्या माझ्या म्हणजे जे वॉर्डरोब आहेत किंवा ड्रेसिंग टेबल आहेत तर त्याच्यावरती ज्या का असे मिरर आहेत ना हे, तर ते पहिल्यांदा पुसून घ्यायला लागतात, कारण की झाडू मारल्यानंतर मी पुसून घेते. रोज असे कोलीनने क्लीन करावे लागतात तर तर ते चांगले वाटतात, कारण की आता कसं उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे कसं डस्ट वगैरे घरात थोडीफार येते, तर त्यामुळे कसं हे ड्रेसिंग टेबल पण आता मी स्वच्छ असं मस्त पुसून घेणार आहे. तर ड्रेसिंग टेबलचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. जर तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझ्या ड्रेसिंग टेबलमध्ये काय काय आहे, काय काय ऑर्गनाईज केलेलं आहे, तर हे मी तुम्हाला दाखवणार. तर त्याआधी पहिल्यांदा तिकडे झालेलं आहे ते सगळं पुसून घेतलं. त्यानंतर जे ट्रॉलीचे ट्रॉली आहे त्या बाहेरच्या बाजूने पण अशा मस्त पुसून घेणार, कारण की व्हाईट कलर आहे, त्यामुळे कसं आपण रोज जेवणामध्ये मसाले वापरतो, कुठेतरी हात लागणार, तेलकट हात असतो किंवा मसाल्यांचे काही ना काहीतरी, किंवा वरती ओट्यावरती ज्यावेळेला चपाती बनवत असतो तर पीठ कधीतरी पडते, तर त्यामुळे कसं रोजच्या रोज असं पुसून घ्यावं लागणार घ्यावं लागते. आणि ते मी रोज असं माझं हे ठरलेलं काम आहे की रोज सकाळी असं पुसून घ्यायचं, आंघोळीच्या आधी ही सगळी कामं करून घ्यायची, म्हणजे कसं नंतर मग आंघोळ करायला फ्रेश वाटतं. आंघोळ केल्यानंतर मग कसं किचनमध्ये आल्यानंतर फ्रेश वाटणार. आणि त्यानंतर त्याच्या ते झाल्यानंतर मी आता इथे मॉपनेच लादी पुसून घेणार आहे. कधी कधी हाताने पुसून घेते, कधी म्हणजे कसं कधी कधी हाताने पुसून घेते, तर कधी कधी मॉपने पुसून घेते. तर हा मंथनचा इथे तबला आहे तो एका साईडला ठेवून दिला. त्यानंतर आता हे इथे मी मस्त असं मॉपने लादी पुसून घेणार. आणि मॉपने रोज पुसली ना तर न म्हणजे कसं कोपऱ्या कोपऱ्यातून जी घाण असते ती येत नाही, त्यामुळे मी कधीतरी असं मॉप फिरवते, कधीतरी हाताने असं बारदानाने पुसून घेते.
तर म्हणजे खाली बसून असं व्यवस्थित पुसता येते. आणि हे मॉप कसं इमर्जन्सीला बरा पडतो, त्यामुळे कसं मॉपने जरा बरं वाटतं. तर कधीतरी इमर्जन्सीला ठीक आहे, पण रोज रोज जर करायला गेलो ना तर थोडंसं म्हणजे जी घाण असते कुठे कुठे अडकलेली तर ती व्यवस्थित होत नाही. त्यामुळे इथे मॉपने मस्त अशी लादी पुसून घेणार आहे आता. आणि जेवढं हाताने पुसणार, जेवढं हाताने आपण पुसतो ना तर तेवढी मॉपने काही व्यवस्थित म्हणजे असं वाटत नाही. त्यामुळे कसं थोडीशी ठीक आहे, कधीतरी आपण मॉप वापरला तर चालतो. तर त्यानंतर आता मी इथे जे कपडे आहेत तर ते करून त्यानंतर आंघोळ वगैरे करून मस्त अशी फ्रेश होणार आहे. तर इथे जे कपडे आहेत आता मंथनची बॅग पण आहे, तर आता सुट्टी पडलेली आहे त्यामुळे बॅग पण धुवायला आहे. तर हे कपडे आता मस्त स्वच्छ धुवून आता माझी आंघोळ पण झालेली आहे. तर आता मी इथे कपडे सुकत टाकून देणार आहे. वरती रश्शी बांधलेली आहे, त्याच्यानंतर बाहेर पण कपडे सुकत टाकायला बरे पडतात, कारण की आपण पावसाळ्यामध्ये पण कसं पाऊस असतो त्यामुळे कसं म्हणजे इथे कागद लावून घेतो, म्हणजे कसं जे नितळायचे कपडे तर ते तिथे लागतात. आणि जास्त कपडे असले तर मशीनलाच लावते मी कधी, तर कमी असतील तर हातावरच धुवून घेते, कारण की म्हणजे असं प जास्त कपडे असेल तर कसं पटकन मशीनला लावले तर होऊन जाणार, आणि जास्त कमी असेल तर मग मी हातावरच कपडे धुवून घेणार, म्हणजे कपडे धुवून घेते. त्यानंतर मस्त इथे आंघोळ झाली, फ्रेश वाटलं. आणि आता इथे मस्त कपडे सुकत घालून घेणार. आणि आता कसे दुपारी म्हणजे बारापर्यंत म्हणजे आपले कपडे सुकून जातात. आणि इथे माझी कपडे सुकून झालेले आहेत. त्यानंतर मी आता ड्रेसिंग टेबलजवळ आलेले आहे. तर आपला थोडासा असं नट्टापट्टा चालू आहे, असं स्पेशल काय नाही आहे, जे काय असेल ते रोजचं रेग्युलरचं, थोडंसं सनस्क्रीन, त्यानंतर पावडर, आणि मला रोजची लागणारी लिपस्टिक, तर रोज मला ही लिपस्टिक लागतेच लागते. तर सवय झाली आता, नाही लावलं तर असं कसं वेगळं वाटते, त्यामुळे कसं थोडीशी सवय झालेली आहे. तर मंथन पण आहे इथं, मंथनचं पण काही नाही काहीतरी चालू आहे. आणि इयरिंग्स कसं कोणते घालायचं ते हे मी बघत होती, तर एका मी वाटीमध्येच काढून ठेवलेले तर आहेत बाकीचे असे. तर आता हे इयरिंग्स घालते. आणि गरमी पण एवढी झालेली आहे ना मुंबईमध्ये, तर आता हैराण व्हायला झालेलं आहे. आंघोळ करून आल्यानंतर लगेचच एकदम भरायला होणार, भरायला होते घामाने, एकदम घामाच्या धारा सुटतात. तर पहिल्यांदा मी सनस्क्रीन लावून घेतली, एक पाच पाच मिनटं मी ठेवून दिली. त्यानंतर मी आता ही आपली पावडर लावून घेते. आणि त्यानंतर मस्त अशी पावडर लावल्यानंतर आता आपण मी आयब्रोज पेन्सिल फिरवते. तर हा रोजचा असतो. आणि इथे लाईटली अशी मला लिपस्टिक आवडतेच आवडते. आणि बाकी इतर फंक्शन असतील तर डार्क आवडते. आणि घरात रोज मला पिंक कलर, आपली पिंक कलरची ती बेबी पिंक कलर, तर तो मला आवडतो. आणि गरमी एवढी झालेली आहे तर मस्त अशी आता वरती मी केस केस बांधून घेते, आंबाडा बांधून घेणार. आंबाडा बोलतात आम्ही, आम्ही आंबाडा बोलतो. तर ते बांधल्यानंतर आणि सिंदूर लावला, सिंदूर लावल्यानंतर फायनली हा असा माझा असं रेडी झालेली आहे मी आता जेवण करायला, आता किचनमध्ये जाण्यासाठी. आपण एवढा सगळा मेकअप केलेला आहे, पण आता किचनमध्ये जाऊन आपल्याला परत आता घामाघूम व्हाय होणारच आहे. तर त्यानंतर आधी आपण पक हे सगळं झालं, त्यानंतर आता बत्ती लावून घेतली. रोजची जी देवपूजा आहे तर ती पण झालेली आहे माझी सकाळी. आणि बाहेर पण इथे मस्त अशी बत्ती लावली. त्यानंतर रोज हळदी कुंकू आणि माझी रांगोळी असतेच असते, बाहेर लावते.
बाहेर रांगोळी पण काढते, तर ती पण झाली काढून, मस्त अशी रांगोळी काढून झाली, जास्त काय मोठी काढत नाही आहे. आणि इथे आता आली आहे मी, आता मी किचनमध्ये आले. तर किचनमध्ये आल्यानंतर हे रात्री मी तांदूळ भिजत टाकलेले. तर आज नाश्त्याला मी बनवणार आहे घावणे. तर घावण्याची रेसिपी आहे मी ती तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे, तिथे तुम्ही नक्की बघितलं आहे. आणि त्याला मस्त असे व्ह्यू पण गेलेले आहेत. आणि आपली स फॅमिली टू के कंप्लीट झालेली आहे, त्यासाठी सर्वांची खूप खूप आभारी आहे मी. तर आता मी इथे मस्त असे घावणे बनवणार आहे. तर त्याआधी मी जो ओटा आहे तो रात्री रात्री आपण धुवून ठेवलेला आहे, पण सकाळी मी पहिल्यांदा इथे पुसून घेणार. म्हणजे कसं काय मुंगळ्या असतील किंवा काय असेल काय सांगू शकत नाही आपण, ते थोडा ओला कपडा करून मी इथे ओटा क्लीन करून घेणार. त्यानंतरच आपण जेवण बनवायला सुरुवात करणार आहे. तर इथे दूध गरम करायला ठेवलं एका बाजूला आणि त्यानंतर आता एका बाजूला मी चहा पण ठेवून घेणार. चहा तर तसा आम्ही कोराच पितो, म्हणजे कोरा म्हणजे ब्लॅक ब्लॅक टी, तर ब्लॅक चहा बनवणार आणि त्यानंतर मस्त असे घावणे बनवणार. घावण्याचा नाश्ता हा सर सगळ्यांनाच आवडतो. तर इथे मस्त असे एका साईडला दूध ठेवून दिलेलं आहे गरम व्हायला आणि त्यानंतर इथे एका साईडला चहा पण ठेवलेली आहे. तर चहामध्ये मस्त असं अद्रक पण मी आता घालून घेणार आहे. तर ह्या डब्यामध्ये मी अद्रक हे वेगवेगळे डबे ठेवले आहेत. अद्रक एका बाज एका डब्यामध्ये, मिरची, त्यानंतर कढी कढीपत्ता, त्यानंतर कोथिंबीर. तर हे थोडंसं अद्रक घेतलं आणि इथे थोडीशी आता वेलची पण घेणार आहे. तर अद्रक अद्रक आणि वेलची घातल्यानंतर चहाची टेस्ट ती वेगळी येते, त्यामुळे मला अद्रक हे लागणार लागतंच लागतं. तर इथे आता आपण आम्ही अद्रक पण टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता ही वेलची पण घेतली, मस्त अशी बारीक करून चहामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता आपण इकडे मस्त अशी हे जे आहे ना ते जे तांदूळ रात्री भिजत टाकायले रात्री भिजत टाकलेले मी आणि ते मस्त स्वच्छ असे धुवून घेतले आणि ह्याचं आता एकदम एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर घावण्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करा की मी कसे घावणे बनवतो, कोकणात कशा पद्धतीने घावणे बनवतात, तर हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर ते नक्की बघून घ्या. तर इथे आता मस्त असे चा एका साईडला चहा पण झाला, त्यानंतर आता एका साईडला दूध पण गरम करून झालेलं आहे आणि इकडे आता घावण्याची तयारी चालू आहे आपल्या. तर आता जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं तेवढं तुम्ही टाकून घ्या. आणि इथे बघ आता तुम्ही बघितलात तर हे इथे मी थोडंसं बॅटर इकडे बारीक करून घेतलं, पातळ केलं.
गुगल फोनचा काही प्रॉब्लेम नाही.
त्यानंतर जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर तेवढंच टाकून घ्या, म्हणजे जे जास्त करून घट्ट नाही करायचं बॅटर आणि जास्त पातळ पण नाही करायचं.
थोडंसं
तर हे असं थोडंसं टाकून घ्यायचं.
म्हणजे आता का चालू केलं ना, नंतर करतो.
आणि आमच्याकडे ना घावणे सगळ्यांना चहाबरोबरच आवडतात. चायबरोबर घावणे खाल्ल्यावर भारी लागतात एकदम. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. काय काय तुम्ही म्हणजे काय काय जण चटणीबरोबर खात असतील, म्हणजे खोबऱ्याची चटणी बनवून खातात, तर आम्हाला हे चायबरोबरच भारी ला भारी वाटतात आणि आवडतात पण. मंथनला पण आवडतात. पहिला मंथन खायचं नाही, पण आत्ता मंथन खातो. तर इथे मी भिडा ठेवलेला आहे, भिड्यावर गॅसवरती भिडा गरम करायला ठेवला आहे. भिडा जास्त मस्त असं गरम झाला की मग त्याच्यावरती जे कांदा कांद्याने लावून घ्यायचं. कां तुम्हाला मी तुम्हाला मी सांगितलं गावाला कसं केळीच्या सोपान लावतात, आणि इथे मी कांद्यान मस्त असं लावून घेणार आणि आपण त्याच्यावरती घावणे बनवणार आहे. आणि मस्त गरमागरम असे घावणे आणि चाय आपण खाणार आहेत आज. आणि संडेचा सं दर संडेला हे माझं असंच रुटीन असते, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर ते तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि नक्की हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर आज दिवसभरात मंथन सारखा बोलत होता की मम्मी तुझं ते daily Vlog चालू कर चालू कर. तर म्हटलं आज रविवार आहे तर आजपासूनच सुरुवात करूया, कारण की एवढे दिवस मंथनची परीक्षा पण चालू होती, म्हणजे एक्झाम चालू होती. आता कसे सुट्ट्या पडल्यात, सुट्टी पडली त्याच्यामुळे कसं अजून गावी जायला खूप टाईम आहे. तर आज संडे पण आहे आणि मस्त असं आज संडेचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आणि तवा इथे चांगला गरम झालेला आहे की तर हे मी चेक केलं आता, आणि त्याच्यावरती आता हे बॅटर जे आपण केलेलं आहे तर ते घालून घेऊया आणि आपले घावणे मस्त असे आपण सर्व करणार आहे. घावणे आणि चाय खायला ना जर तुम्ही सकाळ सकाळ दुपार संध्याकाळ जरी सांगितलात ना तरी पण कंटाळा येणार नाही. असे घावणे भव एवढे भारी लागतात. आणि हे झाल्यानंतर तुम्ही झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावरती एक दोन ते तीन सेकंदसाठी, दोन ते तीन मिनिटांसाठी बारीक गॅस करायचा आणि नंतर मग तुम्ही इथे झाकण ठेवून घ्या. आणि इथे मस्त असं कॉटनचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे रुमाल घेतला मी. आणि त्याच्यानंतर मग आपण आता इकडे चेक करून घेणार आहे. गॅस बारीक बारीक केला आणि आता आपण चेक करणार आहे की घावना व्यवस्थित शिजलेला आहे की नाही, तर ते पण आपण चेक करून घेणार आहे. तर आज आता जेवण पण जेवण पूर्ण सकाळपासून म्हणजे आठ वाजल्यापासून ते दुपारपर्यंत माझं रुटीन काय आहे तर हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि परत आता कांदा लावून घेणार. कांदाला कांदा लावल्याने काय काय होते माहिती आहे, कांदा लावला की लगेच जे आपण बॅटर घालतो ना आणि का म्हणजे घावणे असतात ते पटकन फळफळ म्हणजे फळफळत असे निघतात, खळखळीत असे खळखळीत असे निघतात. तर त्यामुळे कांदा लावून घ्यायचा. तर तुम्ही केळीच्या सोपान पण लावता, गावाला केळीच्या सोपान लावतात, आम्ही इकडे कांद्या म्हणजे कांद्याने पण आपण लावतो. त्यानंतर तो आपली ह्याची असते ना किशी असते, किशी असते नारळाची त्याने पण लावतात. आणि मस्त इशी आता इथे आता मी घावणे आणि चाय इथे सर्व करणार आहे. तर एवढं सगळ्यांचा नाश्ता झाला. त्यानंतर आता मी इथे मस्त असे घावणे म्हणजे ब्लॅक टीच तुम्हाला बोललेली की मला ब्लॅक टी खूप आवडतो. आणि
या चायने घावणे खायला.
आणि ते घावणे आणि चाय मस्त एकदम भारी झालेले आहेत. घावणे एकदम असे चुलीवरचे घावणे खूप भारी लागतात आणि हे एकदम टेस्टी लागतात. घावणे आणि चाय तुम्ही खाऊन बघा, खूप भारी लागतात. तर हे ते सगळं झालं, सगळ्यांचा नाश्ता झाला. तर त्यानंतर आता आपण आवरायचं आहे सगळं किचन किचन ओट्यावरती जे सगळं पडलेलं आहे तर ते पण आवरायचं. आणि चार घावणे उरलेले आहेत तर नंतर ते संध्याकाळी चहामधून खाता येतील परत. तर इथे आता परत एकदाची भांडी झालेली आहेत, तर हे सगळं आता मी आवरून घेणार. त्यानंतर हे आवरून झाल्यानंतर म्हणजे कसं किचनमध्ये आपण आलो ना एकदा तर भांड तुम्हाला माहिती आहे की स एकदा किचनमध्ये उभं राहिल्यानंतर आपण जोपर्यंत जेवण होत नाही तोपर्यंत आपलं आपली काय आपल्याला सुट्टी भेटतच नाही किचनमधून. तर हे मी इथे मस्त असं आवरून घेणार आहे. आणि काय जे काय म्हणजे रात्रीची एक चपाती उरलेली ना तर ते मी कावळ्यांना टाकून घेते. इथे खिडकी उघडली आणि कावळ म्हणजे खाली एक ना लादी ठेवलेली आहे, म्हणजे एक फ फरशी ठेवलेली आहे, त्याच्यावरती घालून घेते. थोडंसं मुंगळ्या आल्यासारखे झाल्या म्हणून मी टोपली झाडली आणि थोडीशी इथे हे करून घेतली, झाडून घेतली आणि मग ठेवून दिली एका बाजूला. गरमी जास्त असेल ना तर काय होते मुंगळ्या पण जास्त म्हणजे कधी कधी येतात, कारण की सकाळचा जो उजेड असतो ना तर त्यावेळेला आतमध्ये जास्त येतो ना, त्यामुळे कसं गरमी जास्त होते आणि मुंगळ्या येतात. आणि इथे माझा फोन पण चालू होता, फोनबरोबर काम पण चालू होतं. सकाळी सकाळी फोनवर बसलं की नाही की मग सगळी कामं आपली राहून जाणार, तर त्यामुळे मी आधी इथे आवरलं, मस्त आवरून घेते. तर ओटा पुसून घ्यायचं परत एकदा. आणि आता आपण लागणार आहे किचनमध्ये जेवण बनवायला. तर आज आहे संडे. संडेला आज म्हणजे तसं काही स्पेशल नाही बनवणार आहे. जास्त करून काय होते काय काय म्हणजे आता आमच्याकडे जास्त करून नॉनव्हेज कोण खात नाही, तर त्यामुळे व्हेजच व्हेज जेवण मी जास्त बनवणार आहे. म्हणजे खातो तसं, तर तुम्ही बोलत असाल की खात नाही आणि रेसिपी तर असतातच, तर रेसिपी असतात, कोण नाही कोणतरी आलं गेलं तर मग मी तेवढाच रेसिपी बनवते. आणि कसं जास्त करून आता गरमी पण चालू झालेली आहे, तर त्यामुळे कसं नॉनव्हेज खायचं थोडं टाळतो आणि कोण आलं गेलं पाहुणे वगैरे तर मी बनवते, तर त्यावेळेला मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर आता तुम्ही बोलाल की नॉनव्हेज खात नाही बोलते आणि मग रेसिपी तर असतातच चा आपल्या चॅनलवरती, तर रेसिपी तर असतात, पण आता आपण खात नाही तर जास्त आणि गरमी पण चालू झालेली आहे ना आता, त्यामुळे कसं जास्त काय एवढं बनवलं जात नाही. आणि ते मस्त असं क्लीन झालेलं आहे माझं आता ओट. आणि भिडा ज्या थंड झाला ना भिडा की मग नंतर मी ठेवून देते. त्यानंतर आता आपण जेवणाची तयारी करूया. एका बाजूला माझे इथे म्हणजे काय असं ब व्हिडिओ चालू ब चालू आहेत म्हणजे बघायचे, तर एका बाजूला मी इकडे आता कुकर लावून घेते.
तिकडे मोबाईल ठेवून दिलं आहे मी, काय असेल तर टाइमपास, गाणे बिणे चालू आहेत. आणि इथे मस्त असं कुकर लावून घेणार आहे. एकामध्ये लावणार आहे मसूर, मसूरची मसूर लावणार आहे अख्खा मसूर, आणि एकामध्ये लावणार आहे भात. तर भात लावला, मसूर भात लावणार म्हणजे तांदूळ लावून घेणार आहे. आणि कोकम टाकलं मी तिथे कुकरमध्ये, कारण की आपला जो कुकर आहे ना खालून काळा होत नाही कोकम टाकल्यानंतर. कोकम नसेल तर तुम्ही हे टाकलात तरी चालेल, लिंबू टाकायचं थोडंसं, म्हणजे कसं कुकर तेवढा काळा पडत नाही. तर इथे मी कुकर लावून घेणार. आणि उद्यासाठी मी आता इथे मटकी भिजत टाकून घेते. म्हणजे आपण लेडीज जे आहेत ना तर ते सगळ्या कसं उद्याची परत, म्हणजे आता आज सकाळी जेवण झालं पण संध्याकाळी जेवणाची पण आपल्याला टेन्शन असते, तर ते पण काही ना काहीतरी चालू असते आपल्या डोक्यामध्ये. तर ते पण मी इथे भिजत टाकून घेतली, म मटकी भिजत टाकून घेतली. आणि इथे हे घेतलेले आहेत वांगी. तर आज मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर ह्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे की वांग्याचं भरीत मी कसं बनवते, तर हे पण मी तुम्हाला दाखवलं. तर ही इथे मस्त अशी वांगी शिजत आहेत, आता भरीत झालेलं आहे. आणि इथे वाटण काढते मी. तर हे वाटण मी आता मसूरची डाळ बनवलेली आहे ना, तर त्यासाठी सॉरी मसूरची आमटी बनवणार आहे. आणि इकडे माझी गाणी पण चालू आहेत मोबाईलवरती टाइमपास म्हणून. त्यानंतर मस्त अशा भाकरी पण झालेल्या आहेत आपल्या बनवून, मस्त अशी भाकरी पण फुगलेली आहे. नाचण्याच्या भाकरीचा व्हिडिओ पण हा पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर नक्की तुम्ही जाऊन बघा आपल्या चॅनलवरती. सगळे व्हिडिओ मी असे मोस्टली जे रेसिपीचे व्हिडिओ आहेत ना तर ते भरपूर असे रे शेअर केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. आणि बघता बघता इथे आपल्या भाकरी पण बनवून आता होत आलेले आहेत. आणि सकाळी आज संडे आहे आणि वांग्याच्या भरीत बरोबर तांदळाची भाकरी. आमच्याकडे कसं सकाळी जास्त करून चपातीच असतात, एक टाईम डब्बा असेल तर सकाळी चपाती असतात आणि संडे असेल तर भाकरी असतात आणि संध्याकाळची पण भाकरी असते. तर हे इथे मस्त अशा भाकरी पण झालेल्या आहेत आपल्या. आणि परत कधी कधी मी परातीत बनवते किंवा कधी कधी मी आपल्या पळपटवरती पण बनवते. प प ह्याच्यामध्ये बनवल्या ना परातीत तर कशा पटकन अशा म्हण जास्त मोठ्या होतात, तर त्यामुळे मी परातीतच बनवते. आणि हे इथे मस्त अशा भाकरी बनवल्या. संडे असेल तर कसं जास्त करून भाकरीच असतात आणि चिकन काय असेल तर. तर त्यानंतर आज मस्त असं इथे व्हेजचंच बे व्हेजचंच इथे मी आज व्हेजच बनवलं होतं. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भाकरी भाजून झाल्या त्यानंतर आपण परत एकदा आता इथे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. आपल्या याच्यातून काही सुटत नाही आहेत भांडी, जेवण आणि बाकीची कामं. तर मस्त असं इथे क्लीन करून घेतलं. त्यानंतर आता हे माठ आहे तो परत एकदा धुवून मस्त असं पाणी भरून ठेवणार त्याच्यामध्ये. आता आता कसं फ्रीजचं पाणी पिणं, फ्रीजचं पाणी तसं कोण पियतच नाही आमच्याकडे, फक्त माठ कसं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आणि त्यानंतर मी इथे माठ भरून ठेवते. माठातलं पाणी कसं थोडंसं गार व्यवस्थित राहत, गार म्हणजे एवढं पण जास्त गार नसते पण ठीक आहे, वास पण छान येतो माठाच्या पाण्याचा.
आणि इथे वाजलेले आहेत आता हे सगळं काम करता करता आता इथे वाजलेले आहेत एक वाजून पाच मिनटं झालेले आहेत. मंथन गेला हेअर कटला, तर आता इथे मंथन पण हेअर कटिंग करून आलेला आहे. तर आता स्कूलला मस्त अशी सुट्टी पडलेली आहे, त्यामुळे कसं आपल्याला पाहिजे तो हेअर कट करायला भेटलेला आहे, त्यामुळे खुश आहे आणि थोडंसं शायनिंग पण मारतोय. तर मंथनचा हेअर कट तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा शायनिंग कसा मारतोय तो. तर आणि आता आपण मग हे झाल्यानंतर आता आपण जेवण जेवायला बसणार आहे, कारण की मंथन आत्ता आलाय हेअर कटिंग करून. त्यानंतर आता आपण इथे जेवायला बसूया. तर आता जेवणासाठी मी आज काय काय बनवलं तर हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे घेतलेलं आहे, आता गरमी वाढलेली आहे त्यामुळे इथे मस्त असं छास घेतलेलं आहे. छास म्हणजे ताक घेतलं, त्यानंतर मसूरची आमटी, त्यानंतर वांग्याचं भरीत आणि इथे घेतलेले आहेत तांदळाच्या भाकरी आणि मस्त असं भात. तर आजचा हा मेनू होता आणि आजचा जो रुटीनचा व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं संडेचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं माझं दुपारपर्यंत, सकाळी आठ ते दुपारी एकपर्यंतचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की चॅनलला आपलं लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण क्लिक करा. भेटूच भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये आणि लवकरच आपले आता गावचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे मस्त आम्ही आता जेवण करायला बसलो, मस्त अशी टी व्ही बघत बघत असं संध्या दुपारचं आमचं जेवण झालेलं आहे. तर आणि तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे मला कमेंटमध्ये सांगा, तसं मी तुमच्यासोबत ते व्हिडिओ घेऊन हजर राहीन. आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye. आणि इथे झालेली आहे दुपारची परत एकदा भांडी.